राष्ट्रीय विज्ञान दिन मराठी निबंध. भारतात दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी साजरा होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान दिनाबद्दलचा पुढील निबंध तुमच्यासाठी सादर करत आहोत. प्रस्तावना. विज्ञान हे उत्साह आणि अंधश्रद्धेच्या विषयाचे महान प्रतिबंध आहे. हे विधान लक्षात घेता विज्ञानावर आधारित दृष्टिकोन समाजात रुजविण्याच्या महत्त्वपूर्ण उद्देशाने दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. हा दिवस सर चंद्रशेखर व्यंकट रामन CV Raman यांनी लावलेल्या रमण इफेक्ट या ऐतिहासिक शोधाच्या सन्मानार्थ समर्पित आहे. विज्ञानाचे आणि त्याच्या फायद्याबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे तसेच वैज्ञानिक वृत्तीला प्रोत्साहन देणे हा या दिवसाचा मुख्य हेतू आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि महत्त्व. रामन प्रभावाचा शोध हा सुरुवात 28 फेब्रुवारी 1928 रोजी भारतातील भौतिकशास्त्र सर चंद्रशेखर व्यंकट रामन यांनी रामन प्रभावाच्या संशोधनाची जाहिरात केली. हा शोध भौतिकशास्त्रातील एक क्रांतिकारी पाऊल ठरते. जेव्हा प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून जातो तेव्हा त्याच्या काही कणांचे प्रक्षेपण होते आणि त्याच्या तरंगलांबीमध्ये बदल होतो. या घटनेचे त्यांनी स्पष्टीकरण दिले. या अभूतपूर्व शोधासाठी भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मानही देण्यात आला. राष्ट्रीय विज्ञान दिनाची स्थापना डॉक्टर वसंत गोवारीकर यांच्या मार्गदर्शनाखाली 1986 मध्ये भारत सरकारने 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 1987 पासून हा दिवस औपचारिकरित्या साजरा केला जात आहे. उद्दिष्टे आणि प्रमुख घटक. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यामागे अनेक महत्त्वाकांक्षी उद्दिष्टे कार्यरत आहे. विज्ञानाच्या फायद्याबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे आणि लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे हे या दिवसाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी आवड निर्माण करणे आणि त्यांना विज्ञानाच्या क्षेत्रात कारकीर्द करण्यासाठी प्रोत्साहित करणे हे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. वैज्ञानिक संशोधनाला चालना देणे तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सामाजिक समस्यांचे निराकरण करण्याचा मार्ग मुख्य करणे हे देखील यात महत्त्वाचे आहे. उपक्रम आणि कार्यक्रम. हा दिवस संपूर्ण देशात उत्साहाने साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालय, संशोधन संस्था, विज्ञान केंद्र इत्यादी ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यार्थी विविध विज्ञान प्रकल्प आणि प्रयोगाचे प्रदर्शन करतात, ज्यामुळे विज्ञानाची मूलतत्वे प्रात्यक्षिकाने समजावून घेण्यास मदत होते. नामांकित वैज्ञानिक आणि संशोधक यांची व्याख्याने आयोजित केली जातात, ज्यामुळे नवीन संशोधन आणि त्याच्या सामाजिक उपयोगितेबद्दल माहिती मिळते. विज्ञान निबंध, भाषण, प्रश्नोत्तरी स्पर्धाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होतो. विज्ञान क्षेत्रातील विशेष योगदानासाठी राष्ट्रीय आणि इतर पुरस्कारही जाहीर केले जातात, ज्यामुळे वैज्ञानिकांना मान्यता मिळते. वार्षिक थीम आणि वैशिष्ट्ये. दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी एक विशिष्ट थीम विषय निश्चित केला जातो, ज्याभोवती सर्व कार्यक्रम केंद्रित केले जातात. हे विषय वैज्ञानिक समुदायासाठी वर्तमानातील महत्त्वाच्या आव्हानाकडे लक्ष वेधतात. काही गेल्या वर्षाचे नियम. वर्ष विषय थीम 2024 विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान, 2023 वैश्विक कल्याणासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर, 2020 विज्ञानातील महिला, 2019 लोकांसाठी विज्ञान आणि विज्ञानासाठी लोक, 2015 राष्ट्र उभारणीसाठी विज्ञान, भारताचे वैज्ञानिक वारसा आणि भविष्य. CV Raman यांच्या वारसाचा मार्ग अनुसरून भारत आज विविध क्षेत्रांमध्ये ठळक यश मिळवित आहे. चंद्रयान, गगनयान, डिजिटल इंडिया, कृत्रिम बुद्धिमत्ता, AI, जैवतंत्रज्ञान, नवीनीकरण ऊर्जा यासारख्या क्षेत्रांमध्ये भारत देश झपाट्याने प्रगती करत आहे. इस्रो सारख्या संस्थांनी भारताला अंतराळ विज्ञानात जगात अग्रस्थानी नेले आहे. निष्कर्ष, राष्ट्रीय विज्ञान दिन हा केवळ वैज्ञानिक शोधाचा उत्सव साजरा करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो एक आव्हान आहे नवीन पिढीला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या दिशेने प्रवृत्त करण्याचा. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने आपण समाजातील लोकांचे जीवनमान अधिक सुखी करू शकतो आणि राष्ट्रीय विकासास गती देऊ शकतो. डॉक्टर CV Raman यांचे कार्य व प्रेरणा लक्षात ठेवून आपण प्रत्येकाने विज्ञानाच्या दिशेने पाऊल टाकले पाहिजे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.